नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायची आहे खाकस आणि खोबऱ्याची चटणी. आता आपण सकाळी हे खाकस आणि खोबरं भिजवलं आहे. आता हे चांगलं फिलून घेतलं आहे. आता हे आपण पाट्यावर वाटून घेऊया. आता यासाठी लागणारा मसाला सांबार आणि कांदे, जास्त मसाला लागत नाही, आणि लसण आणि जिरं एवढंच लागते. आता आपण हे खाकसाची चटणी बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर हे आपण पाट्यावर वाटून घेऊ. खोबरं आणि खाकस, खोबरं आणि खाकस हे पाट्यावर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. खाकस आणि खोबरं चांगलं बारीक करून घ्यायचं पाट्यावर, कारण हे चटणी म्हाताऱ्याला खूप आवडते. आज त्याचं मन गेलं आहे खाकस आणि खोबऱ्याच्या चटणीमध्ये, आणि पाऊस पण चांगला चालू आहे, तर त्यामुळं आहे ना हे खाकस आणि खोबऱ्याची चटणी खूपच चांगली लागते खायला. आणि आपण लोक विदर्भामध्ये बनवतो, बहुत टेस्टी लागते खायला. हे चांगलं पाट्यावर वाटून घ्यायचं खाकस आणि खोबरं. आज म्हाताऱ्याला खायची खूपच इच्छा झाली आणि थंडीचा मोसम आहे, पाणी चालू आहे रिमझिम चांगला, तर हे नाही का खूपच टेस्टी लागते खाकस खोबऱ्याची चटणी. तर आपण बनवून घेऊया. आता पाट्यावर चांगलं वाटून घ्यायचं हे खाकस आणि खोबरं. मंडळी, हा मसाला आपला वाटून झाला आहे खाकस खोबऱ्याचा. आता हा मसाला वाटून झाल्यावर हे पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. खाकस आणि खोबऱ्याचं पाणी काढून घेऊया या वाटीमध्ये. आता याची आपल्याला झणझणीत चटणी बनवायची आहे.
मंडळी, आपल्याला बनवायची आहे खाकसाची चटणी. आपण हे पाट्यावर खाकस वाटून घेतला आहे. आता आपल्याला ह्या चुलीवर चटणी बनवायची आहे खाकसाची. आता खाकसाच्या चटणीसाठी आपण घेतलेला मसाला मिरची, कांदे, सांबार, लसण जिऱ्याचा पेस्ट. आपण खोबरं आणि खाकसाची चटणी बनवणार आहोत चुलीवर. आता ह्या चुलीवर गंज मांडला आहे. आता आपण यामध्ये तेल टाकून घेऊया. तीन भांडे तेल घेतलं आहे. चटणीला काही जास्त तेल पाहिजे नाही. आमच्या म्हाताऱ्याची आज इच्छा झाली चटणी खायची आणि मोसम पण थंड आहे, तर म्हाताऱ्याला खोबरं आणि खाकसाची चटणी फार आवडते. आता आपण हे चुलीवर चटणी बनवून घेणार आहोत. तेल गरम होऊ द्यायचं. आता त्यामध्ये हे कांदे टाकून घेऊया. आता हे कांदे आपण तेलामध्ये टाकले आहे, चांगले भाजून घ्यायचे आहे कांदे आपल्याला, कारण आपल्याला झणझणीत खाकस आणि खोबऱ्याची चटणी करायची आहे. खायला लय चांगली लागते. मंडळी, आपला कांदा तयार झाला आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये आपण मिरची टाकून घेऊ. मिरची पण थोडीशी होऊ द्यायचे. आणि मिरची पण तयार झाली आहे. त्यामध्ये आपण लसण जिरं टाकून घेऊ. हा लसण जिऱ्याचा पेस्ट टाकून घेतला आहे, कारण आपल्याला झणझणीत खोबरं आणि खाकसाची चटणी बनवायची आहे. आता ही चटणी दोन मिनिट याच्यावर झाकण ठेवायचं आहे.
आणि यावर दोन मिनिट झाकण ठेवून घेऊया. एक दोन मिनिटांमध्ये चटणी तयार होते आपली. मंडळी, आपली खाकसाची चटणी तयार झाली आहे चांगली चुलीवरची. पहा किती झणझणीत बनली आहे. आता आपण हे म्हाताऱ्याला जेवण देऊन द्यायचं आहे. आता हे म्हाताऱ्यासाठी आपण हे चटणी देऊन देऊया. खाकसाची चटणी खूपच चांगली लागते खायला. हे म्हाताऱ्याला आपल्याला जेवण द्यायचं आहे. ताट सजवलं आहे. आता चटणी तयार झाली आहे आणि तुम्ही पण बघून घ्या आणि तुम्ही पण जेवण करायला या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.